Kavita स्वयंपाकघरमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवले आहेत मकरसंक्रांत स्पेशल काळ्या तिळाचे लाडू. काळे तीळ अर्धा किलो घेऊन मी भाजून घेतलेले आहेत आणि शेंगदाणे घेतलेले आहेत अर्धी वाटी, ती भाजून घेतलेले आहेत आणि त्याची सालं काढून बारीक कूट करून घेतलेला आहे आणि त्यासाठी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. इकडे लाडू बनवण्यासाठी पाक तयार करायचा आहे, त्यासाठी मी 2 चमचे तूप टाकून त्याच्यामध्ये गूळ टाकून वितळून घेतलेला आहे. आता हे तीळ घेतलेले आणि शेंगदाण्याचा कूट ते सर्व मिश्रण पाकामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे. पूर्ण रेसिपी व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. बघा इकडे लाडवाचं मिश्रण बनून झालेलं आहे. आता आपण लाडू वळायला घ्यायचे आहेत. हे बघा या पद्धतीने असे लाडू वळून घ्यायचे आहेत. मस्त असे काळ्या तिळाचे खूप छान पौष्टिक लाडू बनतात. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.